Valve नावाची जी गेमिंग कंपनी आहे ना, तिथं एकही बॉस आणि मॅनेजर नाही आहे. हो, मी बरोबर बोलतोय. कर्मचारी स्वतःच ठरवतात की कुठला प्रोजेक्ट करायचा, पण तरीही कंपनी प्रचंड प्रॉफिटेबल आहे. बॉस नसूनही हे शक्य कसं काय होतं? नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो आणि Valve जी कंपनी आहे यामध्ये एकही बॉस किंवा मॅनेजर नाहीये. कर्मचारी स्वतःच प्रोजेक्ट निवडतात, प्रोजेक्ट असाइन करतात, टीम्स बनवतात आणि रिझल्ट, Valveची प्रोडक्ट्स अत्यंत यशस्वी आहेत. कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि कर्मचारी प्रचंड आनंदित आहे. तुमच्या ऑफिसमध्ये स्ट्रिक्ट hierarchyमुळे क्रिएटिव्हिटी संपली आहे का? मोटिवेशन नाही आणि innovation थांबलंय का? Valveच्या उदाहरणातून तुम्ही शिकू शकतात की हायली टॅलेंटेड लोकांना ट्रस्ट महत्वाचा असतो, फ्रीडम महत्वाचं असतं. जर एम्प्लॉईजना ओनरशिप मिळाली ना, तर ते काम मनापासून करतात. स्ट्रिक्ट मॅनेजमेंट शिवाय productivity आणि क्रिएटिव्हिटी ही शक्य आहे. थोडेसे प्रिकॉशन जर तुम्ही घेतले तर तुम्हीही अशी टीम बनवू शकतात. तुमच्या टीमला अशी फ्रीडमवाली टीम, innovative आणि motivated team बनवायची असेल तर कन्सल्टिंगसाठी आणि ट्रेनिंगसाठी मला ईमेल करा.